नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेचे जे तांत्रिक घटक म्हणून दिलेले आहे त्यामधील अभ्यासक्रम आपण पूर्ण करत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण बालक व महिला यांच्या आरोग्याशी संबंधित संभाव्य प्रश्न बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण अंदाजे 50 प्रश्न सराव करणार आहोत. तर चला बघूया पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणते रोग व्यापक रोग आहेत? तर यामध्ये 4 पर्याय दिलेले आहेत. तर आपल्याला व्यापक रोग म्हणजे जास्त काळ टिकणारे रोग कोणता आहे असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4 वरील सर्व, म्हणजेच टायफॉईड, कॉलरा आणि क्षयरोग हे व्यापक रोग याच्यामध्ये येतात. आणि हे जे प्रश्न आपण सराव करत आहोत हे प्राईम पब्लिकेशनचं जे अंगणवाडी मुख्यसेविका सराव प्रश्नसंच म्हणून आहे त्या पुस्तकातून हे प्रश्न आपण सराव करत आहोत. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते असंक्रमक रोग आहेत? तर असंक्रमक रोग विचारलेला आहेत आणि आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर या प्रश्नाचे उत्तरसुद्धा पर्याय 4 आहे, वरीलपैकी सर्व, म्हणजेच उतिरॉस, रात आंधळेपणा आणि कर्करोग हे असंक्रमक रोग आहेत, म्हणजे यांचा प्रसार होत नाही, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे प्रसार होत नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्षयरोग हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 2, संसर्गजन्य रोग आहे क्षयरोग म्हणजे TB. तर ह्या रोगाचा प्रसार होत असतो, संसर्गजन्य रोग आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आपल्याला 3 विधान दिलेली आहेत. ये विधान आहे जीवाणू हे एकपेशीय असतात. बी विधान आहे जीवाणू हे विषाणूपेक्षा आकाराने मोठे असतात. आणि सी दिले आहे जीवाणूमध्ये केंद्रक नसतो. आणि पर्यायी उत्तरे आपल्याला दिलेली आहे. तर या प्रश्नाचे उत्तर पर्याय 4 दिलेले आहे, ए बी सी योग्य विधान. तर तिन्ही विधान बरोबर आहे. जीवाणू हे एकपेशीय असतात, लक्षात ठेवा, जीवाणू एकपेशीय. जीवाणू हे विषाणूपेक्षा आकाराने मोठे असतात. जीवाणूमध्ये केंद्रक नसतो, केंद्रक म्हणजे असं मुख्य ह्या नसतो जीवाणूमध्ये. तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, विषमज्वराचे निदान करण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर पर्याय 3 दिलेले आहेत, तर त्यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर पर्याय 2 त्याचं उत्तर आहे विडॉल टेस्ट केली जाते विषमज्वराचे निदान करण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. रोग आणि लस दिलेली आहे आपल्याला, यातून चुकीची जोडी ओळखायची आहे. एक जोडी चुकीची दिलेली आहे. तर यामध्ये पर्याय 4 ही चुकीची जोडी आहे. कुष्ठरोग, वॅक्सीग्रिप त्रिगुणी लस हे चुकीची जोडी आहेत. मग उरलेल्या 3 जोड्या ह्या बरोबर आहेत. विषमज्वरासाठी कोणती लस दिली जाते? TAB लस दिली जाते विषमज्वरासाठी. क्षयरोगासाठी BCG लस दिली जाते आणि कॉलरासाठी हाफकिन ही लस कॉलरासाठी दिली जाते. लक्षात ठेवायच्या, कधी कधी लस दिलेले जाईल पुढे आणि इकडे रोग लिहिलेले असतील किंवा एखादा विधान दिलेला असेल की क्षयरोग, आता उदाहरणार्थ हे घेतलं, क्षयरोगासाठी BCG लस वापरण्यात येते, तर हे विधान बरोबर आहे, असं विधान पण तयार होऊ शकतो यामध्ये. तर लक्षात ठेवायचं, विषमज्वरासाठी कोणती लस आहे? TAB लस आणि कॉलरासाठी हाफकिन लस आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रोगात शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन त्वचा सुकल्यासारखी दिसते? तर कोणत्या रोगात, हे या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत आपल्याला, त्यातून एक पर्याय निवडायचा आहे. मी चारही पर्याय वाचत नाही कारण मला कमेंट येत होत्या की मॅडम फक्त उत्तरच सांगा, म्हणून मी या ठिकाणी फक्त उत्तरच सांगत आहे. तर ते आहे पर्याय 2 कॉलरा. कॉलरा या रोगामध्ये शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन त्वचा सुकल्यासारखी दिसते, तर तो रोग आहे कॉलरा. पर्याय 2 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघत आहोत, कुष्ठरोगामध्ये खालीलपैकी कोणत्या औषधाचा उपयोग होतो? कुष्ठरोगामध्ये कोणत्या औषधांचा उपयोग होतो असा हा प्रश्न आहे. तर आपल्याला या ठिकाणी पर्याय 4 योग्य उत्तर दिलेलं आहे. डिप्सोन पर्याय ए आणि दुसरा आहे डी, काय लिहिलं आहे कॉर्नोलॉन्स म्हणून आहे. तर ए आणि डी त्याचं उत्तर आहे, तर पर्याय 4 उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे घटसर्प होतो? कोणत्या जीवाणूमुळे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1, घटसर्प होते तर कॉर्नीबॅक्टेरियम डिप्थेरिया यामुळे जीवाणूमुळे घटसर्प होतो. पर्याय 1 उत्तर आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे की त्यानंतरचा प्रश्न आहे क्लॉस्ट्रिडियम टेटॅनीमुळे कोणता रोग होतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 2 धनुर्वात. धनुर्वात होत असते, पर्याय 2 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्षयरोगाच्या उपचारासाठी कोणत्या औषधाचा उपयोग होतो? क्षयरोगाच्या उपचारासाठी तर पर्याय 3 दिलेला आहे, स्ट्रेप्टोमायसिन ह्या औषधाचा उपयोग होतो क्षयरोगाच्या उपचारासाठी, पर्याय 3. त्यानंतरचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेच्या अंतर्गत 1997 पासून क्षय नियंत्रणासाठी भारतात खालीलपैकी कोणता कार्यक्रम राबविला जातो? तर कोणता कार्यक्रम राबविला जात आहे? तर पर्याय 1 आहे RNTCP हा कार्यक्रम राबविला जात आहे 1997 पासून. कशासाठी? तर क्षय नियंत्रणासाठी भारतात. कोणामार्फत? तर जागतिक आरोग्य संघटनेमार्फत. लक्षात ठेवायचं, RNTCP असं कार्यक्रमाचं म्हणजे शॉर्ट फॉर्म आहे, पूर्ण रूप नाही आहे ते. त्यानंतरचा प्रश्न आहे, विषमज्वराविषयी खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. तर आपल्याला या ठिकाणी अयोग्य विधान ओळखायचे आहे. 3 विधान दिलेले आहेत, तर 3 विधानामधून एक विधान आपल्याला म्हणजे या ठिकाणी अयोग्य दिलेला आहे. तर या प्रश्नाचं अयोग्य विधान तर सी विधान हे अयोग्य आहे. पर्याय 1 उत्तर दिलेलं आहे, तर सी विधान अयोग्य दिलेलं आहे. मग 2 विधान हे बरोबर आहेत. बघा, विषमज्वर हा रोग साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होतो. साधारणतः विषमज्वरामध्ये आतड्यांचा प्रादुर्भाव होतो. तर ए आणि बी हे 2 विधाने बरोबर आहेत आणि सी विधान चुकीचे आहे, म्हणून पर्याय 1 उत्तर येईल. साल्मोनेला टायफी हा क्षयाचा जीवाणू खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी शोधून काढला? तर रॉबर्ट कॉक यांनी शोधून काढला. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ORSचे घटक आहेत? ORSचे घटक कोणते आहेत? तर आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत, sodium chloride, glucose, potassium chloride आणि ट्रायसोडियम सायट्रेट. आणि आपल्याला पर्यायी उत्तर दिलेले आहेत. तर पर्यायी उत्तर दिलेले आहे, तर वरीलपैकी सर्व ORSचे घटक आहेत. Sodium chloride, glucose, potassium chloride आणि ट्रायसोडियम सायट्रेट हे चारही घटक ORSचे आहेत, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रोग्यांच्या उपचारासाठी DPT लसीचा उपयोग होतो? कोणती लस आहे? DPT लस. तर ते कोणत्या रोगात वापरली जाते? तर घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात. तर वरीलपैकी सर्व. पर्याय 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेले आहे. वरीलपैकी सर्व, घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात या रोगांच्या उपचारासाठी DPT लस वापरली जाते. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे, बोट झडणे, सुरकुत्या पडणे, त्वचेवर चट्टे, त्वचा कोरडी पडणे इत्यादी खालीलपैकी कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4, कुष्ठरोग. कुष्ठरोगाचे हे लक्षणे आहेत. बोट झडणे, सुरकुत्या पडणे, त्वचेवर चट्टे, त्वचा कोरडी पडणे हे कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? तर कुष्ठरोगाची लक्षणे आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, 20 प्रश्न, त्यामध्ये विधाने दिलेली आहेत, 3 विधाने आणि त्यानंतर पर्यायी उत्तरे दिलेली आहेत. तर विधाने बघितलं आपण तर या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. आपल्याला काय विचारलं आहे तर म्हणजे योग्य अयोग्य विधान. तर यामध्ये सी विधान पर्याय 3 उत्तर दिलेलं आहे, म्हणजे सी अयोग्य आहे, म्हणजे सर्वच विषाणू हे घातक नसतात असा हा आहे. तर म्हणजे सर्व विषाणू हे घातक असतात म्हणून हे विधान अयोग्य आहे. मग उरले 2 योग्य आहेत. विषाणूंना ठराविक अशी पेशीरचना नसते. विषाणू म्हणजे विष तयार करणारे व विषाणू हे नाव पाश्चर या शास्त्रज्ञाने दिले. विषाणू हे नाव कोणी? पाश्चर या शास्त्रज्ञाने दिले आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, कोणते जीवाणूजन्य रोग आहेत? जीवाणूजन्य रोग तर आपल्याला पर्यायामध्ये दिलेले आहे गोवर, डांग्या खोकला, रेबीज, धनुर्वात, क्षयरोग. तर या रोगांपैकी कोणते रोग जीवाणूजन्य आहेत हे आपल्याला सांगायचे आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 3, पर्याय 3 योग्य उत्तर दिलेले आहे बी, म्हणजे डांग्या खोकला, धनुर्वात आणि क्षयरोग. डांग्या खोकला, धनुर्वात आणि क्षयरोग हे जीवाणूजन्य रोग आहेत. बी, डी आणि ई पर्याय योग्य आहे. पर्याय 3 दिलेलं आहे उत्तर या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या विषाणूमुळे कांजण्या हा रोग होतो? कांजण्या कोणत्या विषाणूमुळे कांजण्या रोग होतो असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर दिलेलं आहे 3, वेरिसेला झुस्टेर असं या विषाणूचे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मायऑक्सी व्हायरसमुळे कोणता रोग होतो? मॅक्शो व्हायरसमुळे कोणता रोग होतो? तर कोणता रोग होत असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 2, गोवर हा रोग होत असते. पर्याय 2 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने देवीची लस शोधून काढली? देवीची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? तर पर्याय 3 याचे उत्तर आहे. पर्याय 3 एडवर्ड जेनर यांनी देवीची लस शोधून काढली. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी MMR लसीचा वापर केला जातो? तर कोणत्या लसीचा वापर केला जात असतो? तर पर्याय 4 दिलेला आहे की वरीलपैकी सर्व. MMR लसीचा वापर कोणत्या रोगाच्या उपचारासाठी? तर गोवर, गालफुगी आणि रुबेला या रोगांच्या उपचारासाठी MMR लसचा वापर केला जातो. पर्याय 4 उत्तर दिलेलं आहे वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे पॅरामॅक्शू व्हायरस पुढील मुळे कोणता रोग होतो? तर कोणता रोग होत असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4 गालफुगी. गालफुगी हा रोग होत असतो. पॅरामॅक्सो व्हायरसमुळे कोणता रोग? तर गालफुगी होत असतो, लक्षात ठेवायचे. त्यानंतरचा प्रश्न आहे पोलिओविषयी खालील विधाने अभ्यासा. 3 विधाने दिलेली आहेत आणि आपल्याला यातून योग्य अयोग्य विधान ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे पर्याय 3 ए बी सी योग्य, म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेले तिन्ही विधाने योग्य आहेत. एंट्रोव्हायरसमुळे हा रोग होतो. दूषित अन्न व पाण्यामुळे या रोगाचा प्रसार होतो. याच्या उपचारासाठी साल्क व सॅबिन ही लस वापरतात. कोणत्या पोलिओविषयी दिलेले आहेत? तर हे पोलिओविषयी तिन्ही विधाने बरोबर आहेत. ए बी सी योग्य विधान आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न बघा, खालील विधाने अभ्यासा. 3 विधाने दिलेली आहेत आणि नंतर पर्यायी उत्तरे दिलेली आहेत 28चं. तर या ठिकाणी पर्याय 3 योग्य उत्तर दिलेले आहे, ए बी योग्य आहे. तर बघा, ए विधान आहे भारतात 1986 साली मद्रासमध्ये पहिला HIV रुग्ण आढळला, बरोबर आहे ए विधान. दुसरं विधान आहे की भारतात सर्वात जास्त HIV रुग्ण आंध्र प्रदेशात आढळतात, तर बी. तर यामध्ये ए आणि बी विधान बरोबर दिलेलं आहे. 10 डिसेंबर हा जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जातो, हे विधान चूक आहे, कारण जागतिक एड्स दिवस हे 1 डिसेंबरला साजरा केला जातो, त्यामुळे सी विधान चूक आहे. ए आणि बी विधान लक्षात म्हणजे ठेवा, बरोबर आहे. या ठिकाणी दिलेलं आहे ए आणि बी योग्य आहे, पर्याय 3 उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत 29, खालीलपैकी कोणत्या विषाणूमुळे स्वाईन फ्लू होतो? तर याचं उत्तर आहे पर्याय 2 H1N1. H1N1मुळे स्वाईन फ्लू हा विषाणू म्हणजे स्वाईन फ्लू होत असते. H1N1 या विषाणूमुळे स्वाईन फ्लू होतो, पर्याय 2 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधाने अभ्यासा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे पर्याय 3 योग्य उत्तर दिलेलं आहे, फक्त डी अयोग्य. म्हणजे या ठिकाणी जे डी विधान दिलेले आहे हेपॅटायटिस ए व बी साठी लस उपलब्ध नाही, तर हे विधान चुकीचं आहे. म्हणजेच हेपॅटायटिस ए व बी साठी सुद्धा लस उपलब्ध आहे. तर त्यानंतरच्या विधाने वाचूया. हेपॅटायटिस ए व ईचा प्रसार पाणी व अन्न यांच्यामार्फत होतो. हेपॅटायटिस बी, सी, डी हे रक्तामार्फत किंवा लैंगिक प्रजननाद्वारे पसरतात. हा रोग मुख्यत्वे यकृत बाधित असतो. ए, बी आणि सी हे विधाने बरोबर आहेत, डी विधान चूक आहे, म्हणून उत्तर येणार पर्याय 3 डी अयोग्य. त्यानंतरचा प्रश्न बघा, स्वाईन फ्लूचा उपचार करण्यासाठी कोणते औषध वापरतात? कोणते औषध वापरले जाते? तर पर्याय 1 दिला आहे उत्तर, टॅमीफ्लू नावाचे औषध स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी वापरतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार द्रवबिंदूद्वारे, हवेमार्फत किंवा संपर्काद्वारे पण होऊ शकतो? तर 3-4 उत्तर दिलेले आहे, तर यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर या प्रश्नाचे उत्तर दिले आहे पर्याय 4 वरील सर्व. कांजण्या, देवी आणि गोवर. कांजण्या, देवी आणि गोवर या रोगांचा प्रसार द्रवबिंदूद्वारे, हवेमार्फत किंवा संपर्काने सुद्धा होऊ शकतात. हे रोग संपर्कजन्य आहेत, कांजण्या, देवी आणि गोवर. पर्याय उत्तर 4 वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या रोगात पाण्याची भीती वाटणे हे लक्षण दिसून येते? पाण्याची भीती वाटणे हे लक्षण दिसून येते कोणत्या रोगामध्ये? तर या प्रश्नाचे उत्तर दिलेलं आहे पर्याय 2 रेबीज. रेबीज या रोगामध्ये पाण्याची भीती वाटत असते रोग्याला. त्यानंतरचा प्रश्न बघा, रेबीज या रोगात कोणते अवयव बाधित होते? तर रेबीज या रोगामध्ये कोणते अवयव बाधित होतात? तर पर्याय 2 उत्तर दिले आहे मध्यवर्ती चेतासंस्थेवर त्याचा परिणाम होत असतो. पर्याय 2 उत्तर दिलेले आहे. प्राईम पब्लिकेशनची ही पुस्तक आहे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक घटक सराव प्रश्न संच म्हणून या ठिकाणी सगळे सराव प्रश्न दिलेले आहेत. आधी आलेल्या एक्झामला काही प्रश्न आहेत आणि काही सराव प्रश्न आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते एड्सचे महत्त्वाचे लक्षण आहेत? तर एड्सचे महत्त्वाचे लक्षण कोणते आहे? तर वरील सर्व, पर्याय 4 उत्तर दिलेलं आहे. तर कोणतं कोणतं आहे? संधिसाधू संक्रमक रोगाच्या उपचारात शरीर प्रतिसाद न देणे, वजनात घट, जास्त प्रमाणात घाम येणे हे लक्षणे दिसतात एड्स रोगामध्ये. वरील सर्व पर्याय उत्तर आहे 4. त्यानंतरचा प्रश्न आहे, एड्सच्या रुग्णास कोणती लस देण्यात येते? कोणती लस देतात? तर पर्याय या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरील म्हणजे चौथा पर्याय दिलेला आहे, एड्सच्या उपचारासाठी कोणतीही लस उपलब्ध नाही. पर्याय 4 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एड्सच्या निदानासाठी कोणती चाचणी करण्यात येते? तर कोणती चाचणी करण्यात येते? तर पर्याय 2 एलिसा टेस्ट म्हणून करण्यात येते. पर्याय 2 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी कोणती लस देण्यात येते? कोणती लस स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी देण्यात येते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 3 वॅक्सिग्रिप त्रिगुणी लस आहे. स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी वॅक्सिग्रिप त्रिगुणी लस. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वाईन फ्लूमुळे कोणते अवयव किंवा संस्था बाधित होते?
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 1, श्वसन संस्था. श्वसन संस्था हे बाधित होत असते. स्वाईन फ्लूमुळे कोणते अवयव किंवा संस्था बाधित होते? तर श्वसन संस्था, पर्याय 1 उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. कांजण्या या रोगाच्या उपचारास कोणती लस देण्यात येते? तर कांजण्या या रोगाच्या उपचारासाठी कोणती लस देण्यात येते? तर अँटी व्हॅरिसेला ही लस देण्यात येते. पर्याय 3 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघत आहोत की एड्सच्या उपचारासाठी कोणत्या औषधाचा उपयोग केला जातो? तर एड्सच्या उपचारासाठी कोणत्या औषधाचा उपचार केला जातो? तर या ठिकाणी पर्याय 4 वरील सर्व उत्तर दिलेला, वरीलपैकी सर्व औषधांचा वापर केला जातो. त्यामध्ये ॲजिडोथेमिडाईन दिलेलं आहे, डायहायड्रॉक्सिटायडिन दिलेलं आहे आणि रेटोनोवीर अशा 3 औषधांचं नावं दिलेलं आहे एड्सच्या उपचारासाठी. वरील सर्व चौथा पर्याय आहे. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर यामध्ये एड्स संशोधन संबंधित संस्था आणि ठिकाण दिलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 2, जे NACO नाको दिलेले आहेत, त्याचं ठिकाण हैदराबाद आहे. हे अयोग्य जोडी आहे. पर्याय 2 अयोग्य जोडी आहे, लक्षात ठेवायचं, अयोग्य जोडी. तर मग नारी NARI ही जी संस्था आहे, एड्स संशोधन संस्था नारी, ही पुण्यातील भोसरी या ठिकाणी आहे. त्यानंतर MSAC म्हणजे एमसॉक ही जी एड्स संशोधन संस्था आहे ही मुंबईतील वडाळा या ठिकाणी आहे. ये आणि एक आणि तिसरा पर्याय, पहिला आणि तिसरा पर्याय बरोबर आहे, ते दुसरा पर्याय हा चुकीचा आहे. अयोग्य जोडी ओळखायला सांगितलं होतं, तर दुसरं अयोग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. खालील विधाने अभ्यासा. हे विधान दिलं आहे, चिकनगुनिया हा रोग अल्फा व्हायरस या विषाणूमुळे होतो. चिकनगुनियाचा प्रसार ॲनिफिल्स डासाच्या नर चावल्याने होतो. असे हे दोन विधान दिलेले आहेत. तर यामध्ये पर्याय 2 उत्तर आहे. ये विधान योग्य आहे. चिकनगुनिया हा रोग अल्फा व्हायरस या विषाणूमुळे होतो, हे विधान बरोबर आहे. बी विधान चूक आहे, लक्षात ठेवायचं. लक्षपूर्वक ऐकला तरच ते व्यवस्थित लक्षात राहील. खालीलपैकी कोणता रॅबिजचा विषाणू आहे? रॅबिजचा विषाणू या ठिकाणी विचारलेला आहे, तर पर्याय 3 आहे.
पर्याय 3 आहे रॅबडो व्हायरस. रॅबडो व्हायरस हा रॅबीजचा विषाणू आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे हेमोफिलियस पर्ट्युसिस हा कोणत्या रोगाचा जीवाणू आहे असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2 डांग्या खोकला याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, विधाने अभ्यासा, या विधाने दिलेली आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे पर्याय 4 योग्य उत्तर दिलेलं आहे. ए बी सी योग्य, ए बी सी योग्य म्हणजे पर्याय 4 दिले आहे. या ठिकाणी देण्यात आले तिन्ही विधाने बरोबर आहे. तर बघा, इबोला हा रोग इबोला या विषाणूमुळे होतो. इबोला रोग इबोला नदीच्या किनारी असणाऱ्या गावापासून सर्वत्र प्रसार झाला म्हणून त्याला इबोला हे नाव देण्यात आले. याचा प्रसार संक्रमित माणसाच्या संपर्काद्वारे किंवा झिपाजी किंवा माकड यांच्याद्वारे होतो. इबोला नावाच्या रोगाबद्दल हे विधाने दिलेली आहेत. तर आपण ते अभ्यासली आहेत, या तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे डेंग्यूविषयी खालील विधाने अभ्यासा. डेंग्यूविषयी आपल्याला खालील विधाने अभ्यासायचे आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय 4 योग्य दिलेलं आहे. ए बी सी डी योग्य, ए बी सी डी योग्य म्हणजे चारही पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. चला आता डेंग्यूविषयी आपण विधाने वाचूया. डेंग्यू हा रोग एडिस या डासामुळे पसरतो. हा रोग 4 विविध विषाणूमुळे होतो, म्हणून यावरती आतापर्यंत लस शोधण्यात अपयश येत आहे. या रोगामध्ये रक्तपटिका कमी होतात. डेंग्यू या रोगामध्ये रक्तपटिका म्हणजे प्लेटलेट्स म्हणतात, त्यामध्ये रक्ताच्या म्हणजे ते पेशी कमी होत असतात, रक्तपटिका कमी होतात. नुकतेच या रोगावर डेंगावॅक्सिया ही लस शोधली गेलेली आहे. डेंगावॅक्सिया ही लस शोधली गेलेली आहे डेंग्यू. तर ए बी आणि सी डी हे तिन्ही चारही विधाने बरोबर आहेत, म्हणून पर्याय 4 उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे प्लाझ्मोडियम विवॅक्स या आदिजीवामुळे कोणता आजार होतो? तर यामुळे कोणता आजार होत असते? तर हिवताप. प्लाझ्मोडियम विवॅक्समुळे, प्लाझ्मोडियम विवॅक्स या आदिजीवामुळे कोणता आजार होतो? तर हिवताप होतो. पर्याय 1 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे हिवतापाच्या उपचारासाठी कोणती लस वापरण्यात येते? तर हिवतापासाठी कोणती लस उपलब्ध नाही? पर्याय 4 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या औषधाला प्लाझ्मोडियम रोध निर्माण करू शकतो? कोणत्या औषधाला प्लाझ्मोडियम रोध निर्माण करू शकतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी दोन्ही, म्हणजे हे चलरोक्विन आणि क्विनाईन हे दोन औषध आहेत, याला प्लाझ्मोडियम रोध करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण महिला व बालकांसंबंधातील ज्या आजार आहेत त्या संबंधातले काही महत्त्वपूर्ण प्रश्न या पुस्तकातून अभ्यासला आहे. सायन्सचे आहेत, त्यामुळे थोडं थोडं कठीण आहे, व्यवस्थित पाठांतर करूनच घ्यावं लागेल. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करत आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ पाठवा, त्यांनासुद्धा हा उपयोगी ठरू शकते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.